नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली मधुभाऊंना विचारते, घरामध्ये असलेले मैनावती आणि सदाशिव लोखंडे हे माझे आई-बाबा आहेत का? आणि मधुभाऊला बोलता येत नसते, परंतु ते डोळ्याने खून करून सांगतात ते तुझे आई-बाबा नाहीत. आणि सायली पुढे विचारते, मग ते डी एन ए टेस्ट देखील चुकीचे असतील? तेव्हा मधुभाऊ देखील होकार देतात. तेव्हा सायली अतिशय आनंदित होते आणि ती अर्जुनला बोलते, पाहिलेत का अर्जुन सर, आणखीन तुम्हाला काय पुरावा हवा आहे? तेव्हा अर्जुन देखील बोलतो, सायली माझी चूक झाली, मी तुझ्यावर अगोदर विश्वास ठेवायला हवा होता. तेव्हा सायली बोलते, आणखीन देखील वेळ गेली नाही, आतापर्यंत त्या मैनावती आणि सदाशिव लोखंडेचे खूप काही सहन केले, परंतु आता यापुढे त्यांना चांगलाच धडा शिकवणार आहे. तर तिकडे आपण पाहतो सदाशिव आणि मैनावती पूर्णा आजीच्या कॉफीमध्ये बेशुद्ध होण्याचे औषध मिळवत असतात. तेव्हा मैनावती बोलते, तुम्हाला कॉफी खूप आवडते ना, घ्या तुमच्यासाठी स्पेशल कॉफी बनवली आहे. आणि ती कॉफी पिल्यानंतर पूर्णा आजी बेशुद्ध होऊन पडते आणि या संधीचा फायदा घेऊन मैनावती आणि सदाशिव हे घरातील सर्व दागिने चोरून पळून घेऊन जाऊ लागतात. तर त्याच वेळेस त्या ठिकाणी अस्मिता, अर्जुन आणि सायली सर्वजण आलेले असतात आणि अस्मिता पूर्णा आजीला शोधू लागते. पूर्णा आजी तू कुठे गेली? माझे सासू सासरे तुझ्यावर रागवलेले आहेत कारण तू आली नाहीस. आणि त्याच वेळेस मैनावती आणि सदाशिव हे घरातून बाहेर पडतात. तेव्हा त्यांच्यावर सायलीची नजर पडते व सर्वजण हे त्यांना पाठलाग करू लागतात. दोघांना रंगेहात पकडतात व त्यांच्या चेहऱ्यावरचा मास्क काढतात. तर मैनावती आणि सदाशिव लोखंडे असतात आणि तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये सायली अर्जुन कशा प्रकारे सुधाकर आणि मैनावतीला धडा शिकवणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.